नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मागील काही महिन्यांपासून राज्यातील दूध खरेदी दरात मोठी घसरण झाली आहे, ज्यामुळे राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागत आहे. अशातच दूध उत्पादक शेतकरी संघटनांनी आंदोलन करत चौतीस रुपये लिटर हा राज्य सरकारने निश्चित केलेला दर प्रमाण मानला आहे आणि त्यानुसार गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार राज्य सरकारकडून ही योजना राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी राबवली जात आहे. ही योजना अकरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून राज्यभर राबवली जात आहे. मित्रांनो, राज्य सरकारने यापूर्वी ही योजना अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राबविण्यास मान्यता दिली होती. त्यानंतर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा जी आर जारी करत राज्य सरकारने या योजनेस आणखी एक महिना मुदतवाढ दिली होती. ज्यानुसार आता राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना अकरा फेब्रुवारी ते दहा मार्च या कालावधीत दूध अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, गाईच्या दुधाच्या अनुदानासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांना अकरा जानेवारी ते दहा मार्च या कालावधीतील माहिती भरण्यासाठी राज्य सरकारने मंगळवार दिनांक तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ दिली आहे. वंचित शेतकऱ्यांनी दूध संघाच्या माध्यमातून ही माहिती भरायची असून ही शेवटची संधी राहणार आहे. यासाठी सरकारच्या ॲपद्वारे पशुधन, दुधासह इतर माहिती भरायची होती. पशुधन टॅगिंग असणे बंधनकारक असल्याने अनेक दूध उत्पादकांची अडचण झाली होती. मात्र आता ज्या शेतकऱ्यांना वेळेत दुधाची माहिती भरता आलेली नाही त्यांना मुदतवाढ दिली असून आपल्या दूध संघाच्या माध्यमातून ती भरून दूध अनुदानाचा लाभ घ्यावा असे राज्य सरकारतर्फे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.